MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुळशी तालुक्यातील कासारसाई मध्यम पाटबंधारे प्रकल्पाने एकोणीसशे ब्याऐंशीला सर्वे नंबर सत्त्याण्णव संपादित केला. अद्याप या सर्वे नंबर सत्तावीस सत्त्याण्णवमध्ये शेतकऱ्यांना एक फेरफार टाकल्यामुळे शेतकऱ्यांचा या ठिकाणी कुठला विकास होत नाही. शेतकरी गेल्या चाळीस वर्षापासून ही लढाई लढतात, पण त्यांना यश आलेलं नाही. या ठिकाणी शेतकरी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय तुमचा प्रश्न आहे आणि सरकार तुमच्या प्रश्नाकडे डोळेझाक कशी करते.
दोन हजार अकरा साली दोन हजार अकरा साली चौतीस एकवीस हा फेरफार महसूल खात्याने आमच्या सातबाऱ्यावर नोंदवला होता. तर त्याच्यासाठी आम्ही आमच्या स- खा- सातबाऱ्यावर त्यांनी इफेक्ट दिला. बरं, तीस वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करून आम्हाला आजपर्यंत कुठलाही न्याय किंवा काय नाही अ, भेटलेला नाही आहे. आणि आता जर न्याय भेटला नाही तर आम्ही सर्व शेतकरी भूमिहीन होणार आहे. अ, याची शासनाने दखल घ्यावी ही आमची शासनास विनंती आहे.
बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नलिनी सुरेश शितोळे.
हा, काय तुमचा प्रश्न, काय काय सांगा?
प्रश्न शेतीच, आम्हाला शेती करता येत नाही किंवा असून सुद्धा नसल्यासारखी आहे. आम्ही आज किती वर्ष लढतोय पण आम्हाला त्याच्यात काहीच यश नाहीये. शासनाने त्याचा अभ्यास करावा आणि आम्हाला काहीतरी सहकार्य करावे.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगा?
दीपक शितोळे माझं नाव. एकोणीसशे ब्याऐंशी साली धरणाच्या जमिनीसाठी संपादित केल्यात, पण ही प्रोसिजर पूर्ण अ, अपूर्ण राहिलेली आहे. अ, संपूर्ण संपादित झालेलीच नाही, कुठलाही पुनर्वसन केलेलं नाही, पैसे दिलेले नाही. फक्त सातबारा आमच्या दोन हजार अकरासाठी संपादित म्हणून शेरा टाकलेला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन आमचा शेरा तात्पुरत तात्काळ काढण्यात यावा असं माझी विनंती.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगा?
ज्ञानेश्वर विठ्ठल शितोळे.
हा.
ते हे जे आम्हाला दोन हजार आपलं एकोणीसशे ब्याऐंशीपासून जे हे केलेलं आहे, आम्ही याचा पाठपुरावा पहिल्यापासून करीत आलो, पण आम्हाला काही त्यांनी अजूनपर्यंत काहीच हे म्हणजे उत्तरं नाही दिली आणि दखल नाही दिली. हे ज्या टायमाला मी दोन हजार बारापासून हे केल्यानंतर तिथून पुढं थोडीशी आम्हाला माहिती आधार आधारातून आम्ही ते संपूर्ण कागदपत्र काढली आणि तिथून पुढं हे केल्यानंतर काय आम्हाला संग्रामदादा थोपटेंनी मदत केल्यामुळं ही लोक हे झाली आणि आता ती मदत करायला सुरुवातीचं चालू केली त्यांनी. आता
बरं, काय नेमकं फेरफार तुमच्या सर्वे नंबर सत्त्याण्णव वर टाकल्यानंतर तुम्हाला शेती करता येते नाही, काय अडचणी आहे?
काही आम्हाला शेती करता येते पण बाकीचं काहीच करता येत नाही. नाही त्याच्यावर लोन काढता येत का नाही, तुम्हाला पॉली हाऊस का नाही, काही करता येणार नाही. काय त्यांनी फक्त ते राखीव म्हणून ठेवलेलं आहे, बाकीचं याच्या पलीकडे आम्हाला काहीच करून देत नाही. काय साधा दगड सुद्धा त्यातला बाजूला उचलून नेऊन देत नाही आम्हाला ते.
बर, सरकारचं लक्ष इथं लागण्यासाठी काय आंदोलन वगैरे काय? तुम्ही एकंदरीत वीस कुटुंबामधले शंभर सदस्य आहेत आणि उदरनिर्वाहाचं साधन ही शेती आहे आणि आज शेती संपादित केल्यामुळे तुम्हाला शेतीमध्ये विकास करता करता येत नाही, यावर काय सांगाल?
त्यावरती आता काय बोला आता आम्हाला तेच काही कळत नाही, कारण विकासच काही करता येणार आहे तेच आम्ही झिरोमध्येच आहे अजूनपर्यंत, काहीच करता येईना आम्हाला त्याच्यामध्ये. काय धड कुठं कुणाला लोन भेटाना का, कुठं काय करता येईना, धड शेती केली तर ती पण नीट करता येईना का, काहीच नाही काय. आणि आम्ही एवढे सोसून सुद्धा आम्हाला ते पानपट्टी आम्हाला भरायला हवी त्यात त्याच्या पाणी न आम्ही वापरताना पण.
काय काय नाव तुमचं, काय सांगाल?
सुशीला यशवंत शितोळे.
हा,
आमचं पण काय आहे ते तसं पडूनच आहे, काय आम्ही करीत पण नाही त्याच्यामध्ये आणि आम्हाला कुणी देत पण नाही. साधं घर आम्हाला राहायला नाही तर आम्ही सरकारी जाग्यात बांधले आणि तिथं राहतोय आम्ही.
बर, काय सरकारला काय मागणी?
ब सरकारला काय मागणी आहे आता? काय आता आम्ही सरकारला द्यायचे? आता हाय ही जमीन आमची पार आता ह्याच्यात गेली म्हणल्यावर कसं काय करायचं आम्ही? घराला पण आम्हाला अं, जागा नाही का काय नाही, कुठं बांधणार आम्ही? मग बांधलं आम्ही सरकारी जागेत.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
त्याला नाही.
बर, तर या ठिकाणी याच भागामध्ये गेले अनेक वर्षे सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव काळूराम साधू बोंडे, मी सेवानिवृत्त तलाठी आहे. ज्यावेळेला ब्याऐंशी साली हे धरण झालं त्यावेळेला मी कुसगाव या सजाला होतो. त्यावेळेला ह्या जमिनी कशाकरता संपादन केल्या हे मलाही त्यावेळेला समजलेलं होतं. परंतु ह्या जमीन धरणाचं काम पूर्ण झालेलं आहे, ॲक्विशनचे कामं जवळजवळ शंभर टक्के पूर्ण झालेले आहेत. मग ह्या जमिनीचं शासनाला काय उपयोग आहे? ह्या मूळ मालकांना दिल्या तर त्याचे त्यांना काहीतरी विकास तरी होईल, ती काहीतरी करतील, तिथं डेव्हलप तरी करतील किंवा तिथं शेती म्हणून तरी करतील. आज ते जमीन सगळी पडून आहे, तिथं मोठे मोठी झाडं वाढलेत, त्याचा काय शासनाला उपयोग आहे? माझ्या वैयक्तिक मताप्रमाणे ही जमीन यांना पर परत दिली देण्यात यावी असं मला वाटते.
तर या ठिकाणचे जे शितोळे नावाचे जे शेतकरी आहेत यांचं कुटुंब दिवसेंदिवस वाढत आहे आणि यांची शेती जी आहे ती जंगली झाडांनी पूर्ण शेती न करता न केल्यामुळे ही शेती जी आहे शेती ही पूर्ण पडीक झालेली आहे आणि यामध्ये जे फेरफार टाकून जमीन संपादित केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्याला कुठलाही विकास करता येत नाही. तर शेतीमध्ये कुठलाही कुठलाही अत्याधुनिक शेती करता येत नाही किंवा लोन त्यांना दिलं जात नाही, यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर शासनाच्या वतीनं आज या ठिकाणी कॅनलच्या परिसराची मोजणी करण्यात येत आहे, पण ही मोजणी करत असताना या शेतकऱ्याचं जे अनावश्यक क्षेत्र आहे ते शेतकऱ्याला दिलं तर त्याच्या जगण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. बघूयात शासनाकडनं काय ठोस पावलं उचलली जातील. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
थोडं क्षेत्र दाखवलं असतं तर बागायती क्षेत्र इथलं नाही, इथलं नका हो, पलीकडचं.